नमस्कार, Mix Events या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूप सुंदर अशी नवीनच आलेली महाराणी सिल्क पैठणी. या पैठणी साडीमध्ये खूप छान कलर कॉम्बिनेशन अवेलेबल आहेत, एकापेक्षा एक भारी असे कलर आहेत. गुढीपाडव्यासाठी जर आपल्याला साडी खरेदी करायची असेल तर या प्रकारची पैठणी साडी आपण खरेदी करू शकता. दिसायलाही छान, खूप अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश लुक मिळेल. या पैठणी साडीमध्ये भरपूर कलर आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजच्या पैठणी साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.